नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Saritas kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच्यापेक्षाही भारी दाल तडका. आणि आपला हा नवीन चॅनल आहे Saritas kitchen food and blogs. Subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण घरातल्या हलक्या फुलक्या रेसिपीज आम्ही रोज करतो त्या रेसिपीज किंवा काही नवीन ट्राय केलेल्या रेसिपीज मी शेअर करत असते. अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत दाल तडका. आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये असं स्वयंपाकाचा उभा राहायचा कंटाळा येतो, कारण थंडी वाजत असते, थोडंसं असं पटकन काहीतरी गरम गरम खावंसं वाटतं. तर मस्त जीरा राईस करतोय, एकदम असा छान मऊ तरी पण मोकळा, आणि दाल तडका. तर पहिल्यांदा आपण डाळी शिजायला घालू. तर इथं मी घेतली आहे चार टेबलस्पून मसुराची डाळ, दोन टेबलस्पून तुरीची डाळ आणि दोन टेबलस्पून पिवळी मूग डाळ. तर इथं मी या तिन्ही डाळी मिक्स घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये मी मसुराची डाळ जास्त वापरली आहे, कारण मसुराची डाळ मिळून येते, त्यामुळं थोडी जरी वापरली तरीसुद्धा चांगली चांगला दाल तडका तयार होतो. तुम्हाला जर संपूर्णपणे तुरीची डाळ वापरायची आहे, संपूर्णपणे मुगाची डाळ वापरायची आहे, संपूर्ण मसुराची डाळ वापरायची आहे किंवा दोनच कुठल्या तरी डाळी वापरायच्या तरी पण चालणार आहे. आता या डाळी स्वच्छ धुवून घेऊया. तर डाळी आपण स्वच्छ धुवून घेतल्या. यामध्ये घालूया थोडीशी हळद, एक चमचा तेल आणि पाणी. डाळीच्या वर साधारण एक दीड इंच येईल एवढं पाणी घालायचं. कुकर शक्यतो मोठा घ्यायचा, म्हणजे मग डाळीचं पाणी उतू जात नाही. यामध्ये मुद्दामहून मी तेल घातलंय जेणेकरून डाळी छान मऊसूद शिजल्या जातील. आता गॅसवर चढवूयात. एक शिट्टी मोठ्या आचेवर, एक शिट्टी बारीक आचेवर, अशा दोन शिट्ट्या करू किंवा तुमच्या कुकरला जशा शिट्ट्या लागतात तीन चार जेवढ्या लागतात तशा शिट्ट्या करून घ्या. जोपर्यंत डाळी शिजतायत तोपर्यंत आपण भात करून घेऊयात, कारण थंडीचे दिवस आहेत, असं पटकन किचनमधनं बाहेर पडायचं असतं आणि मस्त असं <laughs> दडपून घेऊन आपल्याला निवांत बसावंसं वाटतं गप्पा मारत किंवा टी व्ही बघत. तर त्यामुळं आपण लगोलग एकामागे एक कामं करून घेऊ. तर आपल्याला भात करायचा आहे. तर भातासाठी इथं मी कोलम तांदूळ घेतला. या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतला. हा तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला होता. तर भातासाठी मी मोठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घेऊया पाणी. आता पाणी किती घ्यायचं, जेवढा तांदूळ त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं. तर आपण या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतले होते, चार वाट्या पाणी घालू. तीन आणि चार. यामध्ये घालायचे एक चमचा साजूक तूप, चवीपुरतं मीठ. याला मिक्स करूयात आणि पाण्याला मस्त खळखळून उकळी आणूयात. इथं तुम्हाला जर भात अजून छान असा शुभ्र हवाय, पांढरा शुभ्र पाहिजे, तर तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस घातला तरी पण चालेल. पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये घालायचे तांदूळ.
तांदूळ घातलं की पाण्याची उकळी पुन्हा निघून जाते. गॅस मोठाच ठेवू, याला एकदा हलवू आणि उकळी आणू. आता भात मोकळा होण्यासाठीची पहिली टीप म्हणजे तांदूळ कोलम वापरा किंवा लांब दाण्याचा वापरा, म्हणजे तो मोकळा होतो. तुकडा तांदूळ वगैरे वापरू नका, नाही तर तो चिकट होईल. पण तांदूळ अर्धा तास आधी भिजू घालायचे, मग कोलम असो किंवा लांब दाण्याचा, त्यामुळे स्टार्च निघून जातं पाण्यामध्ये. दुसरं म्हणजे जेव्हा आपण भात करत असतो मग तो कुकरमध्ये करा किंवा तुम्ही कढईमध्ये करा, तुम्हाला पाण्याला उकळी आली की मगच तांदूळ घालायचे. तुम्ही जर आधीच पाणी घातलं तर भात चिक्क होऊ शकतो, त्यामुळे उकळी येऊ द्या, मग तांदूळ घाला आणि पुन्हा उकळी आणा. तर हे बघा, आता याला परत उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता पाण्याला उकळी आली की लगेच झाकण ठेवायचं नाही. तांदूळ न झाकता मध्यम किंवा मोठ्या आचेवर तोवर शिजून द्यायचे, मोठ्या आचेवरच, जोपर्यंत त्याच्यातलं पाणी अंगाशी राहत नाही. म्हणजे अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहीपर्यंत न झाकताच मोठ्या आचेवर खळखळ उकळून द्यायचे. आता बघा दोन तीन मिनिटं मोठ्या आचेवर उकळलं. आता बघा अंगाशी पाणी राहिलंय, असे बबल्स बबल्स दिसतात. आता गॅस करूया कमी, यावर ठेवायचं झाकण आणि मंद आचेवर दोन तीन मिनिटं दणदणीत असं वाफवून घ्यायचं, म्हणजे भात छान मोकळा होतो आणि संपूर्ण शिजला जातो. तर एक तीन चार मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं, मी जराही उघडलं नाही, बघूया उघडून. आणि हे बघा आपला मस्त भात तयार झालाय, किती एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. पण याला मला थोडंसं अंगाशी पाणी वाटतंय, अगदी थोडंसं ओलसर वाटतोय, त्यामुळं अजून एक मिनिटभर असंच ठेवूया. तुम्हाला जर वाटलं की भाताच्या अंगाशी थोडंसं जास्त पाणी आहे, शिजलाय पण थोडं पाणी आहे, तर अगदी एक अर्धा एक मिनिटं वाफ द्या किंवा सरळ गॅस बंद करा आणि याला दोन ते तीन मिनिटं असं झाकून ठेवा. ते पाणीसुद्धा भात ओढून घेतो आणि मोकळा छान होतो. आता बघूया दोन मिनिटांनी. आता बघा आपल्या भाताच्या जे जास्तीचं पाणी वाटत होतं ना ते सुद्धा निघून गेलेलं आहे आणि भात चांगला मोकळा झालाय. शिवाय कसा शिजलाय बघूया. हे बघा अगदी छान मऊ मऊ शिजलाय, पण एकदम मोकळा मोकळा आहे. आता आपल्याला काय करायचंय, गॅस करूया बंद. एकदम हलक्या हाताने भातातली वाफ काढून टाकायची आहे, म्हणजे भात जास्त शिजणार नाही आणि चांगला मोकळा मोकळा होईल. वाफ काढायची आणि हे कढईमध्येच हा भात एक दोन मिनटं असाच सोडून देऊ. तोपर्यंत आपण डाळ तडक्यासाठी आपल्याला जी तयारी करायची, जे चॉपिंग करायचे ते करून घेऊ, म्हणजे पटकन डाळ तडका पण होईल आणि मग फक्त भाताचा तडका शिल्लक राहतो. तर दाल तडक्यासाठी आपल्याला लागेल एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो, दहा बारा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला चॉपिंगसाठी लागणार आहे. बाकी सामान आपण आयत्या वेळी टाकतो तेव्हा मी तुम्हाला सांगेनच. आता हे सगळं आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये त्याचे फ्लेवर्स उतरतात आणि चवसुद्धा चांगली लागते. लसूण बारीक चिरला जावा म्हणून मी काय करते, नेहमी असं थोडंसं याला ठेचून घेते आणि मग चिरून घेते, म्हणजे एकदम बारीक चिरला जातो, फ्लेवर चांगला उतरतो. हे ठेचून घेतलं, पुन्हा उभं कापायचं आणि एकदम बारीक चिरायचं.
तर एक पाच मिनिटामध्ये सगळी चॉपिंग झालेली आहे. भात पण आपला थोडा कोमट झाला असेल, बघूया. दुसरीकडे भात बघा, असा चांगला मोकळा मोकळा झालेला आहे आणि वाफ पूर्ण निघून गेलेली आहे. तुम्हाला भात असाच खायचा आहे असा खाऊ शकता. आपण आज जीरा राईस करतोय, याचा तडका करूया. आता फोडणी पात्रामध्ये घेऊया चार चमचे साजूक तूप किंवा तेलामध्ये तडका केला तरी चालणार. मोठा चमचा आहे म्हणून मी जरा चार चमचे घेत नाही, दोन तीन चमचे घेतलाय. आता जिरा राईससाठी जो तडका असतो ना त्याच्यासाठी तूप किंवा तेल तुम्ही जे काय वापरताय ते चांगलं तापून द्यायचं. ते जर नीट तापलं नसेल तर जिरं नीट फुलणार नाही, कचकच लागतं आणि जिरा राईसला पाहिजे तसा फ्लेवर येत नाही, उलट तो कडू लागू शकतो कारण जिरं नीट फुलत नाही ना म्हणून. त्यामुळं तूप तेल जे वापरताय ते चांगलं तापवून घ्यायचं. तूप कसं तापलंय बघूया. जिरं घातलं आहे बघा, असं फुलून येतं. यामध्ये घालूया एक चमचा जिरं. गॅस करूया बंद. हे जिरं चांगलं परतून घ्यायचंय. आता हा गरमागरम तुपातला जिऱ्याचा तडका या भातावर घालायचा, एकदम चरचरीत. यावर घालायचंय थोडंसं मीठ, अगदी पाव टीस्पून, बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस चालू करूया आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं. मीठ घालण्याचं कारण म्हणजे जेव्हा असा भात थोडा मोकळा मोकळा होतो ना, वरून थोडंसं मीठ घातलं की चवीला छान लागतं. तुम्हाला नाही घालायचं तरी पण चालणार आहे. भात आपण दोन मिनिटं परतून घेतला तुपाच्या तडक्यामध्ये. गॅस बंद करूया आणि आपला हा मस्त मौसूद मोकळा मोकळा जीरा राईस तयार झाला. जीरा राईस झाला, डाळी पण शिजल्या असतील. पटकन दाल तडक्याला फोडणी करूया. दुसरीकडे डाळ पण छान शिजली आहे. खूप घोटायचं नाही, फक्त चमच्याने असं मिसळून घ्यायचं. आता करूया डाळीची फोडणी. कढई तापत ठेवली आहे. यामध्ये घालायचे दोन मोठे चमचे साजूक तूप किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. तूप चांगलं तापलं, यामध्ये घालायचे जिरं एक चमचा, बारीक चिरलेलं लसूण, हिरवी मिरची बारीक चिरलेली, याला परतायचं. एक इंच आलं घेतलंय ते किसून घालूया. परतूया याला. जिरं छान फुलून द्या, आलं लसूण चांगलं परतून घ्या. पाहिजे तर आलं लसणाची पेस्ट घालू शकता, पण ताजी घालायची. आता यामध्ये जाईल कांदा आणि टोमॅटो. त्यासोबत घालू थोडा कढीपत्ता, थोड्या लाल सुक्या मिरच्या आणि आता हे सगळ्याला मस्त परतून घ्या. टोमॅटो कांदा मस्त मऊ होईस्तोवर परतले. आता यामध्ये जाईल हिंग, कोथिंबीर, याला करायचे मिक्स. सगळं मस्त परतलंय, कांदा, आलं, लसूण, मिरची, फलाना ढिमका जे घातलं ते सगळं मऊ होईपर्यंत परतलं. आता यामध्ये जातील मसाले. अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून धनेपूड आणि एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी. यामध्ये घालूया थोडंसं पाणी.
आणि परतूया. आता दाल तडक्यामध्ये काय होतं ना, आपण मसाले घालतो आणि ते भाजून घेतो तर ते थोडेसे जळल्यासारखे होतात. त्यामुळे बघा डाळीमध्ये थोडेसे उग्र लागतात. तसं होऊ नये म्हणून मसाले आधी सगळं कांदा बिंदा भाजलं की मसाले घालायचे, थोडं पाणी घालायचं आणि दोन मिनटं पाण्यामध्ये ते शिजवायचे. म्हणजे रंग पण छान येतो, मसाले चांगले शिजले जातात, करपत नाहीत आणि उग्र लागत नाहीत. हे बघा मसाले आपण मस्त परतले. आता यातला थोडासा तडका किंवा थोडी फोडणी आपण काढून घेऊया वरून टाकण्यासाठी. बस एवढी. याला मिक्स करू आणि यामध्ये घालूया शिजलेली डाळ. गरजेप्रमाणे पाणी घालायचंय. दाल तडका आपला वरण वरण असतं तसा पातळ नसतो, थोडा घट्ट असतो, त्यामुळे फार पाणी घालायचं नाही. याला मिक्स करूया. हे बघा इतपत पातळ ठेवलाय, फार पाणी घातलं नाही. अजून थोडं पण पाणी घातलं तरी चालेल बरं का, कारण हे अजून उकळून थोडं घट्ट होईल ना. थोडं पाणी घालूया. हे बघा इतपत पातळ ठेवलाय. यामध्ये जाईल चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घेतलं. आता याला एक उकळी आलेलीच आहे. यामध्ये घालूया अर्धा चमचा गरम मसाला पावडर. याला मिसळून घेऊयात. थोडी कोथिंबीर घालू आणि मंद आचेवर चार पाच मिनिटं उकळून देऊ. तर चार ते पाच मिनिटं याला उकळून घेतलंय. वास घेतल्यावर कळतंय मीठ थोडं कमी, मी थोडं मीठ वाढवते. तुम्हाला पण असं वासावरून अंदाज येतो का की मीठ कमी आहे? कमेंटमध्ये मला सांगा, अनुभवाने समजतो. मीठ घातलं, याला मिक्स करूया आणि आपला हा मस्त दाल तडका तयार झाला. तर गॅस बंद करूया. तर आपला मस्त मौसूद मोकळा मोकळा जीरा राईस तयार झाला, दाल तडका तयार झालाय. पण आपण फोडणी काढून ठेवली आहे, तर हा सर्व कसा करायचा सांगते. तर पहिल्यांदा जीरा राईस एका बोलमध्ये सर्व करा, त्यानंतर एका बोलमध्ये दाल तडका सर्व करायचा. आणि समजा तुम्ही अर्धा दाल तडका सर्व केला तर उरलेला जो आपण तडका काढून ठेवला ना त्यातला अर्धा तडका त्या डाळीमध्ये मिसळायचा आणि सर्व करायचं. आणि खायचं कसं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. मस्त गरम गरम जीरा राईस, त्याच्यासोबत हा खमंग असा हलकासा तिखट दाल तडका आणि ताव मारायचा. कधी कधी थंडीमध्ये असं काहीतरी मस्त खायचंय, पोटभरीचं खायचंय, तर एकदा या पद्धतीने दाल तडका नक्की करा. ही सिक्वेन्स फॉलो केली ना एका तासामध्ये दोन्हीही मस्त तयार होईल. हॉटेलला विसरून जाल, इतक्या भारी चवीचे दोन्हीही तयार होतात. तुम्ही सुद्धा या रेसिपीज नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.